आज या ठिकाणी 2 दिवस झाले आमचे अनिल भाऊ दुधाने असतील, त्यांच्या 2 कालवडीचा लहान लहान होत्या, शेडमधून बिबट्याने हल्ला केला आणि जागीच ठार केल्या. त्यानंतर 2-4 दिवस झाले आमच्या आदिवासी समाजाचे सुरेश का पांडुरंग कडाळे त्यांच्या शेळीवर हल्ला केला. आणखी आमच्या आदिवासी समाजाचं या बिबट्यामुळं भरपूर असं घबराट झालेलं आहे आणि भरपूर असं म्हणजे लहान मुलांचा समावेश आहे भरपूर. आता या जंगलात असे राहतात, त्याच्यामुळे आहे ना बिबट्यामुळं म्हणजे एकदम भीतीचं वातावरण झालेलं आहे. तरी मी आमचे ज्ञानेश्वर पवार फॉरेस्ट अधिकारी तसेच आमचे सुशांत भाऊ भुजबळ पोलीस पाटील यांना मी म्हणलो का आमच्या या ठिकाणी का पिंजरा लावा, असे 2-3 ठिकाणी पिंजरे लावायला पाहिजे. त्यांनी आम्ही शब्द दिल्याबद्दल दिला आणि त्यांनी लगेच वन विभागाने हे पिंजरा आणून दिला. त्याबद्दल मी फॉरेस्ट खात्याचे आणि ज्ञानेश्वर पवार साहेबांचे मी मनापूर्वक धन्यवाद देतो.
या भागामध्ये किती बिबटे असावेत असा अंदाज आहे तुमचा?
तरी 50-50 बिबटे असन ठाकरवाडी विभागात आमच्या.
ठाकरवाडी विभागात. एवढे 50 बिबटे एका जागेवर राहतात का?
अहो परिसर मोठा आहे आमचा, जवळजवळ गुंजावाडी ते याची नंबरवाडी पर्यंत हा आदिवासी समाजाचाच पट्टा आहे. आणि शिवाय कसं आहे ते वालवडीचं हे पिकं घेतात, काही ऊसांचे पिकं घेतात आणि फॉरेस्ट वन विभागाच्या वरून झाड आहे भरपूर हद्द, त्याच्यामुळं ते त्यांना भरपूर असं राहण्याच्या ठिकाणी जंगल भाग आहे.
एक पिंजरा पुरेल का मग?
नाही नाही, एका पिंजऱ्याने काय होणार आहे?
अजून पिंजरे लावायचे?
अजून आम्ही आमच्या ग्राम सर्व आदिवासी समाजाच्या वतीने मी त्यांना फॉरेस्ट खात्याला विनंती करतो की अजून आम्हाला 4-5 पिंजरे तरी लावावा त्यांनी.
एक आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसांमध्ये मानवावर देखील बिबट्याचे हल्ले झालेले आहेत, अनेक बळी गेलेले आहेत.
झालेले आहेत ना.
हे पिंजऱ्यामध्ये अडकून काय त्याच्यातून निष्पन्न काय होणार आहे?
अहो पिंजऱ्यामध्ये त्यांनी, माझी विनंती आहे त्यांना फॉरेस्ट खात्याला का इथून पकडावे आणि त्यांनी माणिकडोहला ठेवावे त्यांनी.
तिथे जागाच नाही ना माणिकडोहला ठेवा.
मग काय मानवी हल्ल्यावर जर या अशी लहान लहान मुलं आहेत त्यांना जर त्याच्यापासून भीती असेल तर ते मी म्हणतो शासनाला का ते त्यांनी ठेवावंच नाही इथं बा.
काय कुठे ठेवा मग?
अहो त्यांनी कुठंतरी त्याचं विल्हेवाट लावावा. मी फॉरेस्ट खात्याला विनंती करतो की जे बिबटे आहेत त्यांचे नसबंदी तरी करावा त्यांनी पकडून, किंवा त्यांना मारायचे तरी परमिशन द्यावा, एवढीच माझी विनंती आहे आमच्या वारवाडीच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने.
आमच्या
वारवाडीचे विनायक भाऊ भुजबळ सरपंच त्यांना आणि मी प्रकाश भालेकर उपसरपंच, आम्हाला या अनिल भाऊ दुधाने आणि सर्व इथल्या ग्रामस्थ महिला आणि सर्व आमचे आदिवासी समाजाचे सगळे पुरुष रिक्वेस्ट करतात का सरपंच लाईट टाका आमचे लहान मुलांच्या रक्षणासाठी, तसेच आपली जनावरं जित्राब शेळ्या. सरपंच आमचे विनायक भाऊंना मी तर बोललो त्यांना, म्हणलं आम्हाला या लहान मुलांसाठी लाईटी पाहिजे. सरपंचांनी एवढी दक्षता घेतली का लगेच आमच्या लाईटीचे वायरमॅन अशोक मामा काळे असतील, सुनील भाऊ जाधव असतील, यांना लगेच लाईटी बसवायला सांगितल्या. एवढं सहकार्य केल्याबद्दल मी आमच्या विनायक भाऊ भुजबळच्यांचे धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार पण मानतो.
अनिल बाळासाहेब दुधाने.
तुमच्या इथं कालवडीवर हल्ला झाला, किती कालवडी गेल्या?
माझ्या 2 कालवडी गेल्यात.
किती वर्षाच्या होत्या?
आता त्या कमी कमी 4-5 वर्षाच्या असतील.
4-5 वर्षाच्या काय 4-5 महिन्याच्या?
4-5 नाही, महिन्याच्या.
माझं किती नुकसान झालं तुमचं?
नुकसान काय आणले होते समजा 7-8 हजार रुपये. माझे दूध 2-2.5 महिने मी त्यांना रोज 2 लिटर पाजत होतो. आणि जवळ 2-1.5 महिने मी त्यांना सकाळ संध्याकाळ 2-2 लिटर आणत दूध.
वन खात्याने पंचनामा केला?
वन खात्याने पंचनामा केलाय.
काय म्हणले मग?
हा,
नुकसान भरपाई काही भेटणार?
नुकसान भरपाई आता ते गेलेत काढून बुवा, पंचनामा करून गेलेत ते परत ते.
नुकसान भरपाई भेटते.
साधारण काय जी वन खाते विभागाने ती जी नुकसान भरपाई द्यावा त्यांची काय जे असेल ते.
पण आता एवढे 2-2.5 महिने सांभाळलं झालं असतं.
अहो ते चांगल्या चांगल्या जातीच्या होत्या, कालवडी होत्या.
जातीच्या कालवडी
ते वन विभागाने पंचनामा केला, नुकसान भरपाई
साहेबांना मी विनंती करतो, पवार साहेब, या आमच्या आदिवासी समाजा अनिल दुधाने त्यांच्या कालवडी जागेच ठार केलेले आहेत. मी तुम्हाला विनंती करतो का तुम्ही प्रोसिजर करून यांना जे काही नुकसान भरपाई असेल ती द्यावा अशी माझी विनंती आहे.
आम्ही प्रोसिजर केलेली आहे. कायदेशीर जो पंचनामा आहे, पहिले एका इथं कालवडीच्या घराच्या तिथं, नंतर ओढून नेलेल्याच्या त्या कालवडीच्या तिथं शोधून आम्ही त्या दिवशी दोन्ही कालवडींचा पंचनामा केलेला आहे आणि त्याचा POR प्रथम रिपोर्ट असतो तो पाठवलेला आहे आणि यांचं प्रकरण प्रोसेसमध्ये आहे.
तर किती नुकसान झालं?
आता त्याची शासकीय नियमानुसार जी बाजारभाव किंमत आहे तीच आम्ही टाकतो. आम्ही जी बाजारभावाची किंमत आहे तीच टाकतो. त्यात 1000 2000 इकडं तिकडं होऊन वरती सुद्धा अधिकारी वर्ग असतात, त्यांचं जजमेंट करून ते किंमत येते.
तुम्ही आलात पत्र
मग काय येतोय, मग काय
रोज रोज येतो का?
कधी आला होता?
परवा दिवशी आला होता ना.
काही इथं काय खाल्लं? काही
खाल्लं म्हणजे आता ते वासर नाही का खाल्ले.
पिंजरा आणलाय आता वन विभागाने लावायला.
आणलाय ना.
भीती वाटते का इथे राहायची?
मग भीती वाटते, मग आता ऐकून का पाणी म्हटल्यावर.
पोरं लहान लहान.
आणि पोरे लहान लहान आहेत ना.
त्यांना सांगता ना बाहेर नका जात जाऊ संध्याकाळचं.
संध्याकाळचं नाही निघते बाहेर, पण ते
दिवसाची आता भीती वाटायला लागली.
दिवसाचं भीती वाटते, मग पाण्यात एवढंच आहे.
तू पाहिलं का बिबट्या?
हे काय साठी केले?
ते झोपायला केलं तर.
हा.
हा.
हे पोरांसाठी केले काय वरती?
मचान आहे, मचान.
ना हा.
मचान मचान.